Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे तात्या आणि सूरज हे दोघेही या तेजसचं कौतुक करत असतात, कारण तेजस हा हुशार ठरलेला असतो. गायत्रीच्या या प्रॉपर्टीच्या पेपरवर त्याने सहीच केलेली नसते, त्यामुळे तेजसला एक रूम राहण्यासाठी मिळालेली असते. त्यामुळे तात्या आणि सूरज हे दोघेही तेजसचं कौतुक करत असतात. तेव्हा तेजस बोलतो की बाद झालं आता माझं कौतुक. आता आभा जी आहे, आभा ही थोडासा चेहरा पाडून बसलेली असते. तेजस बोलतो की तुला काय झालं आभा? आभा बोलते की एकतर इतकी छोटीशी रूम आणि एवढ्यांनी ह्यामध्ये राहायचं आणि मी पण आता इथेच राहायचं का? जागा नाही आपल्याला एवढ्यांना. तेव्हा इकडे तेजस बोलतो की अगं टेन्शन नको घेऊ आबा, आम्ही आहेत ना, अगं आपण ॲडजस्टमेंट करूयात थोड्या दिवस, असं पण तेजस या आबाला बोलतो. तर सूरज आणि गीता खूप खुश होतात. त्यानंतर तात्या व सुनंदासुद्धा जवळ असतात. आता तेजस लगेच बोलतो की अगं आबा, असं नाराज नाही बसायचं, आलेल्या संकटांना तोंड द्यायचं, विचार करत नाही बसायचं. तेव्हा आता इकडे मानसी लगेच या आपल्या तेजसला बोलते की राष्ट्रहित काय चाललंय तुमचं? तेव्हा आता इकडे मानसीसुद्धा या आबाला बोलते की आबा अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, उलट खूप गंमत येणार आहे. आता सर्वांनी एकत्र राहायचं आहे एकाच रूममध्ये, याचीच खूप मजा येणार आहे. आमचं पारगावचं घर खूप मोठं होतं बरं का, परंतु ते सोडून आम्ही मुंबईला आलो आणि मुंबईला अशा छोट्याशा घरात राहू लागलो. आणि तेव्हा माझी आई मला बोलली होती की जेवढं घर छोटं तेवढं कुटुंब घट्ट, असं माझ्या आईचं बोलणं मला आजही आठवतं. तर गीता बोलते की मानसी, आपण आता सर्वांसाठी छान असा स्वयंपाक बनवूयात. तेव्हा आता इकडे ही मानसी बोलते की ठीक आहे गीता वहिनी, करूयात आपण दोघी मिळून स्वयंपाक. तेवढ्यामध्ये आता शोभा मामी आणि विनीत हे दोघे इकडे प्रभूंच्या घराबाहेर येतात आणि मोठमोठ्याने या प्रभूंना आवाज देत असतात. मानसी लगेच बाहेर येते. मानसी बोलते की मामी काय झालं तुम्हाला एवढा मोठा आवाज द्यायला? तेव्हा इकडे ही शोभा मामी बोलते की अगं मानसी, तुम्ही ह्या रूममधून कसे आले? तुम्ही तर इकडे राहत होता ना. मला आता विषय संपवून टाकायचा आहे, आबाबद्दल बोलायला आले मी थोडंसं, असंही शोभा मामी जी आहे ती बोलत असते. तेव्हा तात्या सुनंदा यांना खूप टेन्शन येतं. त्यावेळेस इकडे शोभा मामी लगेच बोलते की अहो आपण रूममध्ये जाऊन बोलूयात आणि मुलीच्या संसाराबद्दल बोलायचं आहे, त्यात काय एवढं, असं म्हणत शोभा मामी लगेच या सुनंदाचा हात धरते आणि आतमध्ये घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात आता इकडे गायत्री आणि दिनेश हे दोघे बाहेर येतात. आता इकडे शोभा मामी बोलते की अहो आम्हीच घरात निघालो होतो, तुम्ही कशाला आले तिकडे? तेव्हा कुणीच घरात यायला तयार नसतं. आता मानसी लगेच मामींना बोलते की मामी ह्या रूममध्ये ये, तिथे बोलूयात आपण. तेव्हा शोभा मामी बोलते की ह्या बिळात, ह्या उंदराच्या बिळात कशाला येऊ मी? आता तर ही गायत्री लगेच तोंडाला हात लावते आणि शोभा मामी लगेच बोलते की काय झालं, तुम्ही ह्या बिळात कशाला राहायला गेलेत? तेव्हा आता गायत्री बोलते की अहो शोभा मामी, आज ते तिकडेच राहायला गेलेत. तेव्हा आता आबा जी आहे ती विनीतला बोलते की विनीत, काय बोलायला आले आहे तुम्ही इथे? सुनंदा ही लगेच हे आबाला शांत बसवते. सुनंदा ही शोभा मामीला बोलते की चला आतमध्ये जाऊत आणि बोलूयात. शोभा मामी लगेच सुनंदाचा हात पकडते आणि बोलते की अहो आतमध्ये चला ना, आपण आतमध्ये जाऊन बोलूयात. आता सुनंदा बोलते की आम्ही त्या रूममध्ये नाही राहत, नाही जात त्या रूममध्ये. आता शोभा मामी बोलते की अहो तुम्ही काय बोलताय हे, तुम्ही का नाही राहत त्या रूममध्ये, काय झालं नेमकं? असं ही शोभा सर्व काही नाटकं करत बोलत असते. कारण आता ह्या गायत्रीने शोभा मामींना सर्व काही सांगितलेलं असतं, तरी पण शोभा मामी सर्व काही प्लॅनिंग करून बोलत असते. दुसरीकडे आता गायत्री लगेच बोलते की अहो ही सर्व प्रॉपर्टी आहे ना, ही गायत्री प्रभूंच्या नावावर झालेली आहे. फक्त तेजसच्या वाट्याची जी काही छोटीशी प्रॉपर्टी आहे ना, ते बीळ म्हणता तुम्ही, तेवढीच फक्त ह्या तेजसच्या नावावर आहे आणि हे सर्व घर जे आहे ते माझ्या नावावर झालं आहे. असं ही गायत्री जी आहे ती शोभा मामींना बोलत असते. तेव्हा मामी लगेच बोलतात की काय, प्रभूंच्या घरात दोन दोन चुली झाल्यात का? तेव्हा तेजस बोलतो की मामी उचलली जीभ आणि लावली टाळूला, काही बोलू नका, थोडंसं विचार करून बोला. आम्हाला एकत्र राहायचं की नाही राहायचं, शेवटी हा प्रश्न आमचा आहे, तुम्ही कोण आम्हाला सांगणाऱ्या? असं तेजस आपल्या मानसीसमोर मामींना बोलत असतो. त्यानंतर आता इकडे ही शोभा मामी लगेच मानसीला बोलते की मानसी अगं एवढे जण या बिळात कसे राहणार? त्यावेळेस शोभा ही गायत्रीला बोलते की अहो तुमचं मन थोडंसं मोठं करा गायत्री वहिनी आणि यांना थोडीशी जागा द्या राहायला. तेव्हा गायत्री बोलते की अहो मी तयार आहे त्यांना जागा द्यायला. मामी तुम्हाला पण माहीत आहे माझं मन खूप मोठं आहे, मी खूप मोठ्या मनाची बाई आहे. बघा मित्रांनो, ही गायत्री कशी हुशारकीने बोलत असते. हिने सर्वांना घराबाहेर काढलंय आणि म्हणते की मी खूप मोठ्या मनाची. अहो मी त्यांना एक अट सांगितली की मानसीला घरातून बाहेर काढा आणि मग सर्व प्रभू घरात राहायला या. मग का बरं तयार नाही ती हे माझी अट ऐकायला, असं ही गायत्री या शोभा मामींना सांगते. तर आता इकडे शोभा बोलते की अगं मानसी असं काय करते, तू कर ना तुझं थोडंसं मोठं मन आणि जाणं हे घर सोडून, कशाला त्या प्रभूंची हेळसांड करते तुझ्यामुळे, असंही मामी जेव्हा या मानसीला बोलत असते. आता आबा लगेच या आपल्या सासूबाईंवर आवाज वाढवते. आई तुम्ही हे असलं शिकवता का, कशाला तुम्ही त्यांच्या घरात वाद लावता? हा विषय वेगळा आहे तो विषय वेगळा, तुम्ही ज्या विषयी बोलायला आल्या आहेत ना तेवढ्याच विषयी बोला फक्त, असंही आबा आता या शोभा मामींना बोलते. तर मामी लगेच बोलतात की आबा तू खूप चुरूचुरू बोलायला लागली बरं का, असं तोंड वर करून बोलायची काहीच हिंमत नाही आहे. आहे काय तुमच्याकडे राहिलंय, हे एवढं घर होतं ते सुद्धा गेलं, छोट्याशा बिळात राहता आणि वर आवाज वर करून बोलायचं.
तुम्ही मला काय दिलं, काय ऐकून घ्यायचं तुमचं, असं पण ही शोभा मामी आता या आबाला बोलत असते. नंतर आता शोभा मामी लगेच बोलते की मला वाटलं होतं की हे प्रभूंचं घर विकल्यावर तरी आबाच्या वाट्याचा हिस्सा देताल, परंतु ते पण नाही. अहो सुनंदाताई, प्रभूंच्या घराच्या रीतीभाती ज्या आहेत त्या तरी पाळा तुम्ही, असंही शोभा मामी आता सुनंदाताईंना बोलत असते. तर मानसींना मामीचा खूप राग येतो. त्यानंतर गायत्री बोलते की अहो प्रभूंच्या रीतीभाती खूप वर्षानुवर्ष चालत आलेल्या आहेत, त्या कशा बदलतील सांगा बरं मला. सर्व सण जे आहेत, उत्सव जे आहेत ते साजरे करायला माझी परमिशन आहे. आता मला एक सांगा, प्रभूंची थोरली सून आहे मी, मी कसं बंद करेल हो मामी? माझी त्यासाठी छोटीशी अट आहे, फक्त मानसीला ह्या घरामध्ये राहायला मी नको म्हणते, तिने हे घर सोडून जावं, माझा काहीच प्रॉब्लेम नाही, मी सर्व ऐकायला तयार आहे, ती जर हे घर सोडून गेली तर. असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती ह्या मामींना सांगत असते. नवऱ्याने अजून हिस्सा सोडलेला नाही आहे, त्याच्या हिश्श्यावर ती फक्त ह्या घरात आहे, बाकी काही नाही, असं पण ही गायत्री आता ह्या मामींना बोलत असते. तर आबाला खूप राग येतो. गायत्री बोलते की एकदा तेजसच्या वाट्याचा हिस्सा मिळाला तर बघा सर्व प्रभूंना मी कशी लात मारून घराबाहेर काढते. आता तेजस लगेच बोलतो की वहिनी काय बोलता तुम्ही हे. आता मामी लगेच बोलतात की बघितलंच का वहिनी, आभा काय बोलल्यात वहिनी तुमच्या, सर्वात अगोदर मानसी तर तुला लात मारून हकलेल, मग सर्व प्रभूंना हकलेल. अगं तुला जर अशी लात मारली तर तू डायरेक्टली सासरी जाऊन पडशील. मानसी लगेच बोलते की मामी काय बोलतेस ही, आता शिक्षणाचा विचार तुझ्या डोक्यात आहे ना आभा, तो बाजूला ठेव आणि बाळाचा विचार कर, असंही मामी जेव्हा आता या आभाला बोलते तर आभा लगेच बोलते की अहो आई तुम्ही हे काय बोलता, माझ्या मानसी वहिनीने स्वतः अगोदर कुटुंबाचा विचार केला, तुम्ही तिच्याबद्दल अजिबात काही बोलायचं नाही आहे, मी ऐकून घेणार नाही आहे. तेव्हा आता इकडे ही मामी लगेच बोलते की मी काय ऐकून घ्यायला इथे तुझी आई सुनंदा नाही आहे. विनीत तू आता मला काय सांगितलं होतं की शांततेत बोल आई तिथे गेल्यावर, आणि आभा बघ किती ओरडते. तेव्हा तेजस लगेच बोलतो की तुम्ही किती मोठमोठ्याने बोलता आणि आभावर काय चिडता. आता सुनंदा ही शोभाला बोलते की अहो शोभाताई चला आतमध्ये आणि मग बोलूयात आपण. तेव्हा आता शोभा बोलते की तुमच्या कार्टीला न्यायला आले होते मी, आता तर इथे माझी काही किंमत नाहीच आहे, मी तरी कशी तुमची किंमत ठेवू. तुमच्या मुलाने आणि तुमच्या सुनेने फूस लावली आहे आभाला. बघितलंच ना विनीत कशी बोलते ही, इथे आल्यावर फसवी माणसे आहेत एक नंबरची, असं शोभा ही विनीतला बोलत असते. अरे एक दमडी नाही यांच्याकडे आणि हिला शिक्षण पूर्ण करायचं त्यासाठी ही नाटकं करते फक्त, असं शोभा मामी ह्या आबाला बोलत असतात. तिचा पण राग येतो. आबा विनीतला बोलते की विनीत तू काही बोलणार आहेस की नाही? तेव्हा विनीत लगेच बोलतो की अगं आई बोलते ते बरोबर बोलते. आता तर ही शोभा खूपच खुश होते, गायत्री पण खूप खुश होते. आता मानसी लगेच विनीतला बोलते की विनीत तुला काय बोलतो कळतंच का? तेव्हा आता शोभा बोलते की माझ्या मुलाला काही बोलायचं नाही मानसी. तेजस बोलतो की तुमचा मुलगा आहे आणि आबाला बोललेलं चालतं का? आता इकडे शोभा असं बोलताच तिकडे आबा रडायला लागते. विनीत आपल्या आईला थोडंसं गप्प राहण्यासाठी सांगतो आणि मानसीला बोलतो की आबाला जर पुढं शिकायचं होतं तर मग तिने लग्न का केलं? मी तिला बोललो होतो की आपण लग्नासाठी थोडा वेळ घेऊयात, मी तयार होतो थांबायला, परंतु आबा नव्हती थांबायला तयार त्यावेळेस. असं विनीत आता या आबावर सर्व काही ढकलून देतो आणि बोलू लागतो. आता मानसी बोलते की विनीत, तुमच्या दोघांच्या मर्जीने हे लग्न झालेलं आहे, प्रेम आहे ना तुमचं दोघांचं एकमेकांवर, मग आबाला पुढे शिकायचं होतं हे तुला माहीत होतं, एक नवरा म्हणून तू तिची साथ नाही देऊ शकतं, हे तुझं कर्तव्य आहे विनीत, ते तुला पूर्ण करावं लागेल विनीत, असं मानसी ही विनीतला बजावून सांगत असते. तेव्हा आता इकडे शोभा मामी लगेच या मानसीला बोलते की तू नको अक्कल शिकू आम्हाला. आबा मी तुला शेवटचं विचारते, शिक्षणाचं वेड जे तुझ्या डोक्यात आहे ना ते तुला काढून टाकावं लागेल. आबा बोलते की आई मी पुढे शिक्षण घेणार आहे, माझा निर्णय झालेला आहे, त्यात बदल मी करणार नाही, असंही आबा आता या स्पष्टपणे आपल्या ह्या शोभा मामींना सांगून टाकते. आता दिनेश, सूरज, गीता एकमेकांकडे बघतात. तर ही शोभा मामी लगेच बोलते की मी आता तुला सर्वांसमोर सांगते की तू जर बाळाचा विचार केला नाही, शिक्षण बाजूला ठेवलं नाही तर माझा विनीत तुला डिवोर्स देईन, आहे का तुला मान्य? असा हा निर्णय जो आहे ती विनीतची आई म्हणजे शोभा ही सर्वांसमोर या आबाला बिचाऱ्या बोलत असते. तेव्हा आबाला खूप वाईट वाटत असतं, आबाला खूप टेन्शन आलेलं असतं. आता विनीत जो आहे तो आबाकडे बघत राहतो, तेजससुद्धा आबाकडे बघत राहतो. त्यानंतर इकडे शोभा मामी बोलते की विनीत माझ्या शब्दाच्या पुढे जाणारा नाही आहे, हे पण तुला सांगते मी आबा. आता इकडे ही शोभा जी आहे ती विनीतला बोलते की विनीत चल जाऊयात घरी आपण. आता इकडे गायत्री बोलते की अहो चहा तरी पिऊन जा आल्या तर. आता तेजस लगेच बोलतो की वहिनी खूप हुशार आहे तो तुम्ही. ही गायत्री जी आहे ती दिनेशला बोलते की दिनेश जा बरं 2 कप चहा टाक. आता इकडे सर्वजण या गायत्रीकडे बघतात. शोभा मामी बोलतात की तुमचा चहा नको आम्हाला, काही नको, विनीत चल. आता इकडे ही आबा या विनीतला विनीत थांब विनीत थांब असं म्हणत असते, परंतु विनीत काही थांबायला तयार नसतो. त्यानंतर ही आबा घरात जाते आणि खूप रडत असते. आबाच्या पाठीमागे घरातील सर्वजण जातात. इकडे ही गायत्री आणि दिनेशच दरवाजात असतात. आता इकडे ही गायत्री जी आहे ती दिनेशकडे बघते आणि बोलते की काय चहा टाक आपल्या दोघांना चल. आता दिनेश या गायत्रीकडे बघतो आणि लगेच रूममध्ये निघून जातो. गायत्री, छाया, विनोद हे तिघेजण जेवण करण्यासाठी बसलेले असतात. तेव्हा दिनेश जो आहे तो आता जेवण वाढत असतो. त्यानंतर आता इकडे हा दिनेश जेवण वाढत असताना आता ही गायत्री बोलते की 10 मिनिटे अगोदर पटकन गरम करायचं आणि मग जेवण आणायचं पटकन, आम्हाला भूक लागली कळत नाही का तुला, असं पण इकडे ही गायत्री आहे ती दिनेशला बोलत असते आणि दिनेश आता सर्वांना जेवण वाढत असतो. छाया आणि विनोद जेवायला बसलेले असतात. त्यावेळेस इकडे गायत्री दिनेशला बोलते की घरातली सर्व कामं तुलाच करावी लागणार, आम्ही फक्त इथे जेवण करणार आणि आराम करणार, बाकी सर्व कामे तूच करायची, तर गायत्री दिनेशला सांगत असते. तेव्हा आता दिनेशला खूप गायत्रीचा राग येतो आणि तो खूप रागाने या गायत्रीकडे बघतो. गायत्री बोलते की तुला जर एवढा राग येत असेल ना तर त्या खुराड्यामध्ये जाऊन राहा, चल वाढ आम्हाला जेवायला पटकन. विनोद बोलतो की अहो खूप भूक लागली आहे, पटकन वाढा ना. आता दिनेश विनोदकडे खूप रागाने बघतो. तरी पुन्हा दिनेशला बोलते की एकदा सांगितलेलं ऐकू नाही आलं का, जेवायला वाढ. तर दिनेश आता त्यांना जेवण वाढतो. दुसरीकडे आभा ही रूममध्ये येते आणि खूप रडत असते. तिला विनीच्या बोलण्याचं खूप वाईट वाटलेलं असतं. त्यानंतर इकडे मानसी ही आबाजवळ येते आणि मानसी आबाला बोलते की चल जेवायला. तर आबा बोलते की मला नाही यायचं जेवायला. तेजस पण तिथे येतो. आता तेजस मानसीला बोलतो की थांबा, मी काढतो आबाची समजूत. आता तेजस आणि मानसी दोघे इकडे या आबाच्या जवळ येतात आणि आबाला बोलतात की जेवणावर राग काढून काय उपयोग होणार. तर आबा लगेच बोलते की काय करू मी, कुणाला हक्काने बोलू, मी कळतच नाही, मी ज्याच्यावर प्रेम केलं तो विनीत हाच आहे का? त्याला जर मला एकटंच पाडायचं होतं, मला साथ द्यायची नव्हती, तर मग लग्न तरी कशाला केलं त्या आबाने? माझ्या बाजूने उभं का नाही राहत तो? त्याने कधी माझ्यावर प्रेम केलं का, की फक्त नाटक करत होता? असं आबा ही मानसीला रडत सांगत असते. तेव्हा मानसी बोलते की आबा नको रडू, विनीतही तुझ्यावर प्रेम करतो, शांत हो, तू फक्त शांत राहा. अगं तुला माहीत आहे का, फक्त मामींमुळे तो विनीत असं बोलतो. त्यावेळेस इकडे आबा बोलते की मग तो कधी माझी साथ देईल, मी कवर इथे राहू. तर तेजस लगेच बोलतो की आबा रडायचं नाही, डोळे पूस अगोदर, चल बरं पूस ते डोळे पटकन, असं तेजस या आबाला बोलतो. आबा लगेच डोळे पुसते. तेवर तेजस बोलतो की आबा मला तुझा असा रडताना चेहरा नाही बघायचा, मी फक्त तुझं संरक्षण करायला नाही आहे, तुझी जी काही जबाबदारी आहे ती सर्व तुझ्या भावावर आहे, असं तेजस या आबाला बोलतो. नाही आबाला डोळे पुसण्यासाठी सांगतो. आबाही आपले डोळे पुसते आणि आबाही तेजसकडे बघते. तेव्हा तेजस बोलतो की हस बरं एकदा माझ्याकडे बघून. तेव्हा आता आबाही तेजसकडे बघत थोडीशी हसते. तर मानसी खूप खुश होते. तर मानसी बोलते की चल जेवायला, रडायचं नाही अजिबात, आम्ही आहेत ना तुझ्याबरोबर, असंही मानसी आबाला बोलते. तर आबा आता जेवायला जाते. आता मानसीसुद्धा खूप खुश होते आणि मानसी तेजसकडे बघत हसत असते. आता ही मानसी जी आहे ती तेजसला बोलते की खरोखर मला तुमचा खूप अभिमान वाटला, एक मोठा भाऊ म्हणून तुम्ही खरोखर खूप प्रेम दाखवलं. त्यावेळेस तेजस बोलतो की हो, मी मोठा भाऊ आहेच. मानसी तेजसला बोलते की तुम्हाला असंच खंबीरपणे उभं राहावं लागणार आहे सर्वांच्या पाठीमागे आणि खर्च पण आता घरामध्ये वाढणार आहे. आणि काय हो राष्ट्रहित, तुम्ही आज इंटरव्ह्यूला का नाही गेले? तुम्हाला इंटरव्ह्यूला जावंच लागेल, तुम्हाला लवकरात लवकर स्वतःच्या पायावर उभं राहावं लागेल, तुम्हाला इंटरव्ह्यूला जावंच लागेल न विसरता, असं म्हणत मानसी तेथून जाऊ लागते. तर तेजस लगेच बोलतो की लकी चार नोकरी मिळाली मला सोडून निघून जाणार का, असं जेव्हा आता तेजस या मानसीला विचारतो तेव्हा मानसीच्या डोळ्यात पाणी येतं, मानसी रडायला लागते. दुसरीकडे उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या गायत्रीने तेजसची जी काही बाईक असते ती स्वतःच्या ताब्यात घेतलेली असते आणि ती बोलते की ही जी बाईक आहे ना ती दिनेशच्या वाट्याची आहे आणि तिच्यावर जो हक्क आहे तो दिनेशचा आहे, त्यामुळे ही बाईक जी आहे ती तुला भेटणार नाही तेजस, असं ही गायत्री तेजसला जेव्हा बोलत असते तेव्हा मानसी जवळ उभी असते, दिनेश पण जवळ उभा असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.